कसं काय sanglikar? तर सध्या 2024 सालचा पूर हा पूर्णपणे ओसरलाय. पण sanglikar, तुम्हाला माहिती आहे का आतापर्यंत आलेल्या महापुराचा इतिहास? चला तर पाहू. पहिला पूर हा 1853 मध्ये आला. या पुरात मारुती चौकात सुमारे 10 ते 12 फूट पाणी असल्याची नोंद आढळते. समडोळी, कवठेपिरान, तुंग हे 1853 मध्ये आलेल्या पुरानंतर स्थलांतरित झालेली गावठाणे आहेत. त्यानंतर 1856, 1872, 1914, 1941, 1958, 1962 या साली पूर आल्याच्या नोंदी इतिहास संशोधक, स्थानिकांच्या डायऱ्या, सरकारी दस्तावेज यामध्ये आढळतात. त्यानंतर 2005 साली पाणी पातळी ही 53 फूट 6 इंच इतकी झाली आणि हा आतापर्यंतचा सर्वात मोठा पूर असा लोकांचा समज झाला. पुढच्याच वर्षी 2006ला पूर आला. त्यानंतर 2019 साली हा सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठा महापूर ठरला. त्यावेळेस पाणी पातळी ही 57 फूट 6 इंच इतकी झाली. शेतकऱ्यांचे, नागरिकांचे, व्यापाऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. नदीच्या प्रवाहात अनेक जनावरे वाहून गेली, घरे पडली आणि ब्रह्मणा या गावात बोट उलटून झालेली दुर्घटना, त्यात झालेले दुर्दैवी मृत्यू या कडू आठवणी सांगलीकरांच्या मनावर आजही कोरल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर 2021 साली पूर आला आणि त्यावेळेस पाणी हे पटकन ओसरले. आता 2024 साली पाणी पातळी ही 40.5 फुटांवर पोहोचली. अशी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी थिंक सांगलीकरशी जोडली जावा.